मित्रांनो, हे जे तुम्ही आता जे क्लिप बघत आहात, व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघत आहात ते साई दत्त मित्र मंडळ यांचं आपलं ऑफिस जे आहे प्रीती ट्रॅव्हल्स नालासोपारा वेस्ट येथे, तिथे आमची सगळी तयारी झाली लास्ट रात्री. एक पहिला दिवस जो होता आपला गुढीपाडवाचा जो दिवस होता त्याआधी रात्री ही सगळी धावपळ सुरू होती. तर ही पूर्ण कॅप्चर केली आहे मी, तर तुम्ही बघतच आहात ही आपली रुचिता ब्लिस जी नवीन बिल्डिंग बनत आहे तिथे आपली तिकडूनच आपली पालखी निघणार आहे. तर अशा प्रकारे ही पूर्ण तयारी सुरू होती. अशा प्रकारे हे नेहमीचे साई भक्त रांगोळी काढायला दरवर्षी हे येतात आणि उत्कृष्ट उत्कृष्ट अशी चांगली रांगोळी काढतात. तर तुम्ही बघतच आहात की किती चांगल्यापैकी हे इथे रांगोळी काढत आहेत. हे आपल्या सगळं पालखीचे जे सामान आहे जे आपल्याला उपयोगी पडतं जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये, जे आपल्याला साहित्य आहे ते सगळं आम्ही दुसऱ्या गावामध्ये नेऊन शिफ्ट करत होतो. चला तर मग भेटू डायरेक्ट पहिल्या दिवशी. साईमय सकाळ, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज दिनांक 9 एप्रिल 2024 आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे 8 आणि आपली सगळी ऑलमोस्ट तयारी झाली आहे. आपण पूजासुद्धा सगळी झाली आहे, गुढी उभारली आहे. सकाळ सकाळी 6 वाजता उठून माझ्या आईने सगळं पूजा वगैरे ऑलरेडी रेडी केले, सगळं रेडी केलेलं. आपण थोडी हेल्प केली माझ्या पप्पांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. आता मम्मी पप्पा रेडी होतात, मी सुद्धा रेडी व्हायचं बाकी आहे आणि आता लगेच निघणार आहे, कारण आजचा दिवस जो आहे आज जाणार आहे नालासोपारा ते शिर्डी, चालत जाणार आहे पदयात्रेला. तर आजचा दिवस खूप एक्साइटिंग असणार आहे. आज यावर्षी खूप जल्लोष असणार आहे आणि यावेळी पदयात्रेकरू खूप जास्त प्रमाणात आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे आज यावर्षी खूप खूप जास्त जण आहेत, तर खूप मजा येणार आहे. तुम्ही लास्ट वर्षीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की पहा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळ्या लिंक देईन, तर तुम्ही तिकडे जाऊन तुम्ही माझ्या गेल्या वर्षीच्या जे पण पदयात्रेचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकता. बस आत्ता खूप लेट झाला आहे, आपण जास्त काही बोलणार नाही आहे, तर आता फटाफट निघूया. ओमसाईराम. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी रेडी झालो आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपण आम्ही साई भक्त हे माझ्या प्रिय मित्र मोहित परब ह्याने मला दिलं आहे गिफ्ट म्हणून. तो यावर्षी नाही आहे म्हणून त्याने मला आठवण म्हणून त्याने आपण साई भक्त म्हणजे आम्ही साई भक्त म्हणून त्याने आम्हाला हा बॅच दिला आहे. ते पण काल रात्री अचानकमध्ये मला दिलं, बोलतो तुला एक गिफ्ट आहे ते देणार आहे करून त्याने दिलं. खूप छान आहे, धन्यवाद भावा. आणि आता मस्त रेडी झालो आहे, बॅच घेतला आहे, आपली ID, ही आपली नवीन वर्षाची ID बघू शकता तुम्ही, श्री साई दत्त मित्रमंडळ नालासोपारा वेस्ट. तर आता फटाफट निघतो, खूप ऑलरेडी लेट झाला आहे.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.
चल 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 लवकर. रिक्षा लगेच भेटणार नाही आहे, आता ऑलरेडी खूप लेट झाला आहे आपल्याला. आपली जे पालखी मंडळ आहेत सगळी तिकडे आता वाट बघणार आहेत. चला मंडळी, अशा प्रकारे आपल्याला रिक्षा भेटली आहे. पप्पा कधीपासून रिक्षा पकडण्यासाठी इथे उभे आहेत, पण अजूनपर्यंत रिक्षा भेटली नाही आहे. तर पुढे बघूया रिक्षा कधी भेटते, नाही तर आपल्या मित्राला कॉल करून त्याला कार बोलवावी लागेल खास. तर बघू काय होतं पुढे. ओके, तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आहे. माझे मम्मी पप्पा आम्ही रिक्षाने आलो. जस्ट खूप लेट झाला आहे ऑलरेडी. इथे आपली जी मंडळ आहे ते सगळे जमा झाले आहेत. बघत होतो आपली मंडळी, तर भेटले आपले राहुल भाऊ, प्रसाद भाऊ जे इकडे उभे आहेत दरवर्षीप्रमाणे. भाऊ तुझं नाव काय? यावर्षी तू फर्स्ट टाइम येतो ना? नाव काय तुझं? हा, मन. मन. तर मनाने आपला भाऊ आला आहे मन. तर खूप एक्साइटिंग आहे आजचा दिवस, गुढीपाडव्याच्या दिवशी. हा नवीन वर्ष खूप एक्साइटिंग असणार आहे पहिला दिवस, आणि एक्साइटिंग असणारच आहे, बट हालत पण तशी होणार आहे सगळ्यांची, कारण ऊन खूप आहे यावेळी. तर राहुल भावा काय बोलायचं आहे तुला यावर्षी?
जय साईनाथ.
जय साईनाथ. तर तुला काय बोलायचं आहे यावेळी, तुला कसं वाटतंय एवढा वर्ष म्हणजे आपण जी वाट बघत होतो तो आजचा दिवस आज आला आहे.
एकदम आनंद, स्वर्गसुखाचा प्रवास आज आलेला आहे. आज आपण निघणार मस्त शिर्डीला बाबांसोबत, देवासोबत, देवाच्या भेटीला आपण जाणार आहे. त्याला आम्ही मिस करतोय.
आमचा एक अजून एक मित्र आहे जो पण ब्लॉग शूट करतो, त्याचं नाव अक्षय अनबानू आहे, त्याचा सुद्धा चॅनल आहे.
अक्षय पण आहे, अक्षय पण आहे.
तर तो यावर्षी नाही, तर आम्हाला दुःख होत आहे काही कारणास्तव तो नाही येत आहे, बट मी आहे.
काही कारणास्तव तो नाही येत आहे.
माझ्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचवत राहा. शेअर करा, जेवढे तुम्ही शेअर कराल तेवढे माझे व्हिडिओ चांगले व्हायरल होतील.
आज तारीख आहे 9.
ओम साईराम.
ओम साईराम.
कुठे? अरे व्लॉगर तिथे.
ए कोणाची बॅग राहिली आहे? साईराम. हे आता 7 दिवस अशीच धावपळ होणार आहे.
सिस्टमॅटिक सिस्टमॅटिक. <laughs> अरे
ए नवीन साई बघता आपला. ए भाई पब्लिक आने नहीं वाली है भाई, हर साल की पब्लिक है अपनी.
अरे यार साईराम.
बाय, सेटअप देख, सेटअप देख.
इनका मुंह देखो कैसा समझ में आ रहा है, छुट्टी नहीं मिलता है तो ऐसा मुंह होता है.
आहे ना तो. नाही ना, सुट्टी कुठे भेटत.
बट हो लास्ट के 2 दिन मिलने वाला है तभी भाई मचाएंगे अपन.
नाही.
फायनली बॅग ठेवली आहे टेम्पो मध्ये. आपली बॅग गेली ना एकदा, म्हणजे कसा हलका फील होता. आता हे एक दुसरं आहे काय?
चल.
हे बघ, हे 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 याच्यामध्ये ऑलरेडी खूप वजन आहे. जरा सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झाली आहे, बॅग वगैरे ठेवली आहे. पेन तर चाललेला आहे माझा, आमचा आवाज येणार नाही तुम्हाला आता. तर आता थोडा नाचूया आणि जल्लोषात जरा वाजत गाजत पालखी काढूया. ओम साईराम. मंडळी, जे आपलं गेल्या वर्षी जो ब्लॉगर होता अक्षय अनभावने, ज्याचा चॅनल आहे अक्षड्रीम चॅनल, तर तो गेल्या वर्षी सुद्धा आलेला. यावर्षी काही कारणास्तव त्याला भेटला नाही यायला. तर खूप एक्साइटमेंट होती की हा यावर्षी आपली सगळी मंडळी असतील, पण बाबांची कृपा तर सगळ्यांवरती आहे, पण यावर्षी यायला भेटणार नाहीये, पण हा पहिल्या दिवशी आणि लास्टच्या दिवशी येणार आहे.
7 दिवस
तर तुला काय बोलायचं आहे, यावर्षी तुला जमत नाही यायला?
थांब ना. तर मित्रांनो, मला नाही जमत आहे काही कारणास्तव, पण आपला सूरज भाऊ तुम्हाला 7 दिवसाचा हा प्रवास खूप भारी एकदम दाखवणार आहे. आणि एन्जॉय करा प्रत्येक ब्लॉग बघा आपला दर दिवसाचा, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला सुरू ऑफिशियल.
सुरू ऑफिशियल ब्लॉग हे माझ्या चॅनलचं नाव आहे.
हा, आणि
तुम्हाला आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी मी लिंक दिले आहे, तुम्ही जाऊन बघू शकता.
बरोबर,
नाही तर I बटनवरती तुम्हाला दिसेल, तिकडे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता.
हा,
बाकी तुम्हाला आता पालखी तुम्ही बघू शकता, बाहेर सगळी जण पब्लिक आपली गेली पुढे, आम्ही खूप मागे राहिलो नेहमीप्रमाणे. चला तर मंडळी आम्ही लगेच जातो. ओम साईराम भावा.
ओम साईराम.
आपले जुने साई भक्त हर्षल काळे इथे उपस्थित झाले आहेत आणि त्यांच्यासोबत आपले नवीन मंडळी, त्यांचं नाव काय सांगू शकाल का जरा? काय?
किवी.
किवी. तर अशा प्रकारे किवी आपले नवीन सदस्य मंडळामध्ये जॉईन झाले आहेत, ते आपल्यासोबत चालत आहेत. साईराम किवी. चला तर भेटू आपण पुढे.
हे आमचा एक फोटो काढ रे.
हा पालखीसोबत पोहोचलो आहे आणि आपले फॅमिली मधले आपले दोन काक्या, तीन काकी, पण एक मामी आहे, सॉरी एक मामी आहे आणि दोन काकी आहे. तर हे पण आहेत आपल्यासोबत. माझी मम्मी पुढे आहे, आई गेली आहे पप्पांसोबत पुढे, आम्ही राहिलोय मागे. हे ह्यांचं कसं असतं माहिती आहे, जोपर्यंत त्यांचा शूट नाही करणार ना, जोपर्यंत त्यांना व्हिडिओ मध्ये घेणार नाही तोपर्यंत हे आपलं कान खात राहणार. त्यापेक्षा आपण काय करायचं, त्यांना व्हिडिओ मध्ये घेतलं पाहिजे. आणि आता मला पळतो, मी चालतो, नाही तर मी अडकेन इथे.